मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. सातपूरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी श्री रणजीत नलावडे यांची नियुक्ती. श्री पंकज भालेराव यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांच्या आदेशाने नाशिक परिमंडलातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली. त्यांना सातपूरचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी निरोप दिला व सत्कार केला. त्यांच्या जागी वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून श्री रणजीत नलावडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री रणजीत नलावडे यांनी पदभार स्वीकारला. श्री रणजीत नलावडे यांचे सामाजिक, राजकीय, औद्योगिक व विविध क्षेत्रातील व्यक्तींनी स्वागत केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.